सर्वात मोठी बातमी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतरही राज्यात सत्ता स्थापन होऊ शकलेली नाही. मुख्यमंत्री पदावरून गोंधळ निर्माण झाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. भाजपने त्यांना उपमुख्यमंत्री पद किंवा केंद्रात मंत्रीपद यापैकी एक पर्याय देत विचार करण्यासाठी बहात्तर तासांची मुदत दिली आहे. दरम्यान शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. नरेंद्र मोदी यांना मी फोन केला होता. मी त्यांना सांगितलं, माझ्यामुळे कधीही सरकार बनवण्यासाठी अडचण येणार नाही. मी काहीही ताणून ठेवलं नाही. अमित शाह यांच्यासोबत देखील माझं बोलणं झालं. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. महायुती मजबूत आहे. मुख्यमंत्री बनवण्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शाह जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. शिवसेनेचा त्याला पूर्ण पाठिंबा असेल. आणखीन गतिमान निर्णय घ्यायचे आहे, असे शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे म्हणाले, हा मोठा विजय पाहायला मिळाला. जे काही अडीच वर्षात महायुतीने काम केलं आणि लोकांनी त्यावर विश्वास ठेवला. एकीकडे विकास काम आणि मविआने थांबवलेली काम होती, दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या. त्यामुळे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. मी कधीच स्वतःला मुख्यमंत्री म्हणून समजलं नाही. मी एक कॉमन मॅन होते, त्यामुळे मला लोकांमध्ये जाता येत होते. महायुतीच्या सर्वांनी निवडणुकीत प्रचंड काम केलं. मी पहाटेपर्यंत काम करायचो. पुन्हा माझी सभा असायची. हे सत्र पूर्ण निवडणुकीपर्यंत चाललं. नव्वद ते शंभर सभा घेतल्या. पायाला भिंगरी लावून मी साध्या कार्यकर्त्याप्रमाणे काम केलं. मी स्वतःला एक मुख्यमंत्री कधीच समजलो नाही. एक सामान्य माणूस म्हणून मी काम केलं. सर्वसामान्य जनतेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, असं शिंदे म्हणाले. मी पण एका शेतकरी कुटुंबातून आलोय. मी भाषणात पण माझे विषय मांडले. ज्या दिवशी असा अधिकार माझ्याकडे येईल तेव्हा मी सामान्य लोकांसाठी काम करेल. काही ना काही केलं पाहिजे अशी भावना नेहमीच माझ्या मनात होती. श्रीमंत माणूस किंवा सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांना कस कळणार? त्यातून जावं लागत आणि म्हणून मी तेच केलं. सर्व घटकांसाठी इकोसिस्टम तयार झाली, असे एकनाथ शिंदे म्हणाले. सर्वांना काही ना काही देण्याचा प्रयत्न केला. सरकारचं काम काय असत? सामान्य माणसाला सरकारकडून आधार मिळाला पाहिजे. मी खूप खुश आहे, मला समाधान आहे. तसेच मोदींचं व अमित शाह यांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं. त्यांचे देखील धन्यवाद. त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांवर त्यांनी विश्वास ठेवला.